मार हा नेमका कसा आहे, त्याला कसं चित्रित करायचं, ठीक आहे. हे आव्हान होतं ना कलाकारांसमोर. आता ते मार विजयाचं दृश्य त्यांना जे आहे ते हे करायचं आहे. तर मग आता ते युद्धजन्य परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं जे आहे ते युद्ध लढल्या जातं, नाही का? ते येतात सैनिक वगैरे भाले बिचवे वगैरे घेऊन, हां. आता ते सुद्धा जे आहे ते तुम्हाला तिथं युद्धामध्ये काही प्रेम करण्यासाठी येऊन थोडी राहिलेले आहेत, हां. तुमचा लाड करण्यासाठी येतील का युद्धामध्ये? एकामेकासमोर जे आहे ते दोन्ही बाजूनं सैनिक जे आहे ते हे झालेले आहेत. तर तुम्ही ते बाहुबलीमध्ये पहा, युद्ध लढून राहिलेले आहेत, कसे आहे ते आकरार विकरार चेहऱ्याचे, हां, आणि असे दात ओठ खाऊन <laughs> है ना. तर तसंच चित्र दाखवायला गेलं ना, म्हणजे मार हावी झाल्यानंतर मनुष्याच्या हावभाव भावमुद्रा कशा होतात, नाही का? क्रोधामध्ये आल्यानंतर एकदम जे आहे ते असा झालेला आहे का आता खून करासाठीच येऊन राहिलेला, तर त्याचं कसं राहील, त्याचे हावभाव कसे राहतील, नाही का? त्याचे केस कसे राहतील, हातात काय राहील, शस्त्र वगैरे घेऊन येऊन राहिलेला आहे, नाही का? तर तो that is त्याला मग त्या माराच्या रूपामध्ये काय केलेलं आहे, चित्रित केलेलं आहे. हे तर हा एकच नाही आहे, तर माराची सेना आहे पूर्ण, नाही का? तर युद्धामध्ये जशी सेना असते तशी ते सेना मार सहित सेना आलेली आहे आणि भगवान बुद्धाला जे आहे ते मारण्यासाठी हे करून राहिलेलं आहे. म्हणून त्याला मार म्हटलं गेलेलं आहे. मार म्हणजे मारण्यासाठी आलेला तुम्हाला, नाही का? That is what the मार. समजले की नाही समजले? त्याला मार म्हटलं गेलेला आहे. आणि तो तुम्हाला तुमची ऊर्जा, तुमची शक्ती, तुमची जे आहे ते सामर्थ्य हे चुकीच्या दिशेनं घेऊन जातं. तुम्हाला बुद्धाकडे जाऊ देत नाही, धम्माकडे जाऊ देत नाही, संघाकडे जाऊ देत नाही, तुम्हाला शांत बसू देत नाही, स्वस्थ राहू देत नाही. ठीक आहे. तुमच्या मनाला निरंतर अस्वस्थ ठेवेल, अशांत ठेवेल, नाही का? दुःख तुमच्या मनामध्ये भरेल, ठीक आहे. वाईट वाईट विचार तुमच्या मनामध्ये भरतील, द्वेष भरेल, क्रोध भरेल, ईर्ष्या भरेल, नाही का? तुम्हाला जे आहे ते हिंसक बनवेल.
समजले की नाही समजले? कोण करतो हा? मार करतो. त्याला मार ही संज्ञा दिलेली आहे भगवान बुद्धांनी. समजले की नाही समजले? तर बोधिसत्व सिद्धार्थ असताना सिद्धार्थच्या अवस्थेमध्ये मार होता आणि मार भगवान गौतम बुद्धाकडे, त्या सिद्धार्थ गौतमाकडे यायचा, त्याला परेशान करायचा, नाही का? तर त्यांनी ओळखलं की बाबा हा तर मार आहे, येऊन राहिलेला आहे, आगंतुक आहे, बाहेरून आलेला आहे, नाही का? आणि जे माझ्या स्वस्थ मनाला, शांत मनाला, नाही का, स्थिर मनाला काय करतो आहे? अस्वस्थ करतो आहे, अशांत करतो आहे, अस्थिर करतो आहे. तर याला जे आहे ते खतम करून टाका. कोणाला? माराला. मग युद्धामध्ये काय आहे, ते जे अपोजिट सेना आहे त्याला मारायचं आहे, खतम करायचं आहे, नाही का? कारण तो तुमची सुखचैन, तुमची शांती, तुमची स्वस्थता, तुमचं आरोग्य छिनण्यासाठी आलेला आहे ना. तर म्हणून ते माराचा पराजय केलेला आहे. म्हणून मार विजय, त्याला मार एक विजयाचं दृश्य काय दिलेलं आहे त्यांनी, कलाकारांनी, चित्रकारांनी दिलेलं आहे. जसं युद्ध भूमीवरती युद्ध लढल्या जातं तशासारखं जे आहे ते काय केलं गेलेलं आहे, मार युद्धाचं वर्णन चित्रकारांनी केलेलं आहे, आहे की नाही? तुम्ही नाटकं पाहत होते पहिले जे आहे त्याच्यामध्ये यायचा तो राक्षस आणि हा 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 करत, नाही का? आणि जे आहे ते काय करायचा, कोणता आपला बाणच सोडायचा, नाही का? तर तुम्हाला जे आहे ते असे एवढे मोठे मोठे हात त्याचेवाले, एवढे मोठे मोठे पाय, असं जे आहे ते हातामध्येच धरायचा कोणता राक्षस आणि कुस्करून टाकून द्यायचा तुम्हाला, नाही का? <laughs> तशासारखं जे आहे हे मार असा येतो, तुमच्या मनाला असा हाती धरतो आणि तुमच्या मनाला काय करून टाकतो, डिस्ट्रॉय करून टाकतो. हसता खेलता परिवार खत्म हो जाता है. <laughs> नहीं समझ रहे? विलन, ठीक है, मार विलन है. अच्छी खासी जिंदगी में जो है वो खलल पैदा कर देता है, विघ्न आणतो, नाही का? तर हे कोण आहे? तुमच्या मनात असलेले हा विचार आहे, चिंतन आहे, नाही का, भावना आहेत ज्या तुमच्या मनामध्ये हे करून राहिलेल्या आहेत. झालं चांगलं एकदम, म्हणजे एकदम सुरू सकाळी उठले होते बरोबर व्यवस्थित होते, काही नाही ना, बस संध्या दुपारीच पाहिले तर एकदम मतीची भानामती झाली. <laughs> नाही, चांगल्या मतीचे जे आहे ते काय झाले, भानामती येऊन गेलेली आहे अंगामध्ये, नाही का? आणि होत्याचं नव्हतं झालेलं आहे. तर तशासारखं हे कोण करते?
मार करते, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला असं वाटतं का मी करतो, तुम्ही नसता, मार असता. तुम्हाला त्या माराला ओळखायचं आहे. जसे विचार आले तुमच्या मनामध्ये नाही का धिगाणा घालण्याचे, तर त्यावेळेस जे आहे ते ओळखून घ्यायचं की हा कोण आहे, मार आहे, धिगाणा घालायचा नाही. समजले की नाही समजले? तर मनुष्य जे आहे ओळखल्यावरती, म्हणून माराला ओळखा असं भगवंत सांगतात, बरोबर आहे ना? आपल्या शिष्यगणांना हा संदेश देतात, बाबा हा मार आहे, ओळख याला. तर जसं तुम्ही त्याला ओळखाल की मार आहे म्हणून, तर तुम्ही काय होणार, डिस्टर्ब होणार नाही, तुम्ही जे आहे ते असंतुलित होणार नाही. म्हणून हा तर मार आहे नाही का, हा गुडदोष घालण्यासाठी आलेला आहे, सिस्टम हँग करण्यासाठी आलेला आहे, व्हायरस आहे, हे लक्षात घ्या. समजले का नाही समजले? तर तुमच्या एका बोधानं अँटीव्हायरस काम करायला लागते. बस तुम्ही ओळखलं का हा मार आहे म्हणून, तर अँटीव्हायरस ॲक्टिव्ह होऊन जातो, तुमच्या व्हायरसला हावी होऊ देत नाही, तुमची सिस्टम हँग होऊ देत नाही.
ॲक्टिव्ह.
आलं का लक्षात?
आता एकदम समजलं.
हा <laughs> समजलं का? ठीक आहे. तुम्हाला ओळखायचं आहे की बाबा हा जो आहे तो काय आहे, मार आहे, याच्या तावडीमध्ये जायचं नाही. कशाला जे आहे ते शांत चालणाऱ्या मनाच्या प्रवाहाला, जो मनाचा प्रवाह आहे, चित्त संतती आहे, विथी आहे, प्रवाह आहे, हा चांगला सुरळीतपणे वाहत होता, त्याला कशाला गरम करायचं नाही का? <laughs> आहे की नाही? चांगली एसीची हवा चालू होती, मधातच जे आहे ते तुम्ही जे आहे ते प्रेशर कुकरची हवा सोडली तिथे <laughs> तर काय होईल नाही का? भाजून गेल्याशिवाय राहणार नाही. तर याला म्हणतात मार.
सर, ते ओळखता येते आणि कंट्रोल पण करता येते का सामान्य सामान्य माणसाला?
हो, कोणालाही करता येऊ शकते, कोणालाही करता येऊ शकते,
पण असं होताना दिसत नाही. पण प्रत्यक्ष
अरे, व्यक्ती भांडता भांडता शांत झाला म्हणजे मग त्याचा मारावरचा तो विजय झाला.
कोणालाही करता येऊ शकते. आपलं मन दुखायला लागलं, भडकायला लागलं, भडका वाढायला लागून राहिलेला आहे आतल्या आत, समजून जायचं का दिस is a मारा.
मग पुढे काय करा, पुढे काय?
ठीक आहे नाही का? समजून गेल्याबरोबर जे आहे तुम्ही शांत होऊन जाता, कारण की हा दुसरा आहे ना, तुम्ही थोडी आहेत. ठीक आहे, हे कोण आहे? दुसरे आहेत, तुम्ही नाही आहे. जसं एखादा माणूस जे आहे तुम्हाला भडकायला लागला आणि तुम्हाला जेव्हा समजलं की हा माणूस मला भडकून घेऊन राहिलेला आहे, तर तुम्ही भडकान का? जोपर्यंत तुम्हाला माहीत नव्हतं की हा ढोसं देऊन राहिलेला आहे, इंजेक्शन देऊन राहिलेला आहे, चॉकलेट देऊन राहिलेला आहे आपल्याला, नाही का? हा, पण जेव्हा तुम्हाला समजलं तेव्हा तुम्ही त्याला ग्रहण करणार का?
त्याला तुमच्या मतीवरती हावी होऊ देणार का? नाही का? त्याच्यामुळे दुसरे माणसं भडकवणारे खूप जास्त असतात, नाही का? आग लावणारे ज्याला आपण म्हणतो, <laughs> तर आग लावणारे काही कमी असतात का? तर मार सुद्धा मनामध्ये येतो ना, आग लावून चालला जातो आणि मग म्हणजे मस्त तमाशा पाहत बसतो तुमचा. <laughs> समजले की नाही समजले? आणि तुम्ही जे आहे ते नाचायला लागता त्याच्या इशाऱ्यावरती,
किनाऱ्यावर बसून कपडे सांभाळतो तो.
हाय की नाही? तो तिकडे बाहेर आहे, तुम्ही नाचून राहिलेला आहे, नाही का? तर अशा पद्धतीनं जे आहे ते असं मार जो आहे तो करतो तुमच्या मनामध्ये येऊन आणि तुमच्या मनाला बिघडून टाकतो, हे लक्षात घ्या. आलं लक्षात?